तर दुसरीकडे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ashok chavan होम क्वारंटाईन झालेत. ashok chavan यांचे निकटवर्तीय आमदार अमर राजूरकर यांचा रिपोर्ट जो आहे तो कोरोना पॉझिटिव्ह झाला आहे. 18 तारखेला पालकमंत्री ashok chavan यांच्यासोबत आमदार अमर राजूरकर उपस्थित होते आणि त्यामुळे ashok chavan यांना क्वारंटाईन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त आणि अन्य प्रशासकीय अधिकारीही क्वारंटाईन झालेत. आमचे प्रतिनिधी मुजीब शेख आपल्याबरोबर आहेत. मुजीब, काय माहिती आहे?
विशाल, विधान परिषदेचे सदस्य आहेत अमर राजूरकर, हे यांचा काल जो आहे सकाळी रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. त्यांच्यासोबत त्यांची एक 11 वर्षाची मुलगी देखील पॉझिटिव्ह आढळली आहे. आणि हे अमर राजूरकर जे आहेत ते परवा ashok chavan जेव्हा नांदेडला आले होते 18 तारखेला आणि त्यांनी एक आढावा बैठक घेतली याच कोरोना संदर्भामध्ये, त्या बैठकीला ते अशोक चव्हाणांसोबत उपस्थित होते आणि त्यानंतर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आलेले जे अधिकारी होते, जिल्हाधिकारी असतील, महापालिका आयुक्त असतील, निवासी उपजिल्हाधिकारी यांना क्वारंटाईन करण्यात आलं आणि त्यांच्यासोबतच ashok chavan देखील त्यांच्यासोबत खूप क्लोज कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यामुळे अशोक चव्हाणांना देखील होम क्वारंटाईन व्हावं लागलं. खरं तर मागच्या 24 तारखेला म्हणजे मे महिन्याच्या 24 तारखेला ashok chavan पॉझिटिव्ह आढळले होते आणि त्यानंतर त्यांना मुंबईमध्ये त्यांच्यावरती उपचार करण्यात आले. मुंबईमध्ये ते बरे झाले आणि त्यानंतर एकदा ते नांदेडला येऊन परत मुंबईला गेले होते आणि आता परवा परत ते नांदेडला आले आणि आता परत त्यांना होम क्वारंटाईन व्हावं लागलं. सध्या अमर राजूरकर जे आहेत त्यांच्यामध्ये काय असे लक्षणं नाहीत, परंतु त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. विशाल,
धन्यवाद मुजीब या सगळ्या माहितीबद्दल. आमदार अमर राजूरकर जे आहेत त्यांचा रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह आला आणि त्या अशोक चव्हाणांबरोबर नांदेडमधल्या एका बैठकीसाठी उपस्थित होते, त्यामुळे आता ashok chavan यांना देखील होम क्वारंटाईन करण्यात आलंय. पुढे जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये काय परिस्थिती बघा. पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर कोरोनाने उच्चांकी गाठलेली आहे. कोरोनाची उच्चांकी वाढ होताना आपण बघतोय. पुणे जिल्ह्यात काल 2601 नवे कोरोना रुग्ण सापडले. बघा आकडा लक्षात घ्या, 2601 असा आकडा आहे. पुणे शहरासह जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांचा आकडा आता 54,000वरती जाऊन पोहोचलाय. पुणे शहरात 1690 तर पिंपरी चिंचवडमध्ये 657 रुग्ण वाढलेत. पुणे शहरात मृत्यूचा 1000चा आकडा जो आहे तो पार झालाय. पुण्यात गेल्या 24 तासात कोरोनाग्रस्त रुग्णांची उच्चांकी वाढ झाली आहे. काल पुणे जिल्ह्यात तब्बल 2601 नवे कोरोना रुग्ण आढळून आले, तर 44 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. दरम्यान पुणे शहरासह जिल्ह्यातील कोरोनाबाधितांचा आकडा आता चक्क 54,000वर गेला आणि त्यामुळे पुण्यात कोरोनाचा कहर चांगलाच वाढत असल्याचं समोर आलंय. जाऊयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्या बरोबर आहेत. वैभव, पुन्हा एकदा म्हणजे परवाचा आकडा जर आपण बघितला तर त्यापेक्षा कालचा आकडा हा अधिक दिसतोय. पुणेकरांसाठी निश्चितच ही चिंतेची बाब म्हणावी का?
विशाल, नक्कीच चिंतेची बाब आहे, कारण काल पुणे महापालिकेच्या परिक्षेत्रात 1690, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या परिक्षेत्रात 657 आणि पुणे ग्रामीणमध्ये 171 रुग्ण जे आहेत ते आढळून आलेले होते. म्हणजे काल साधारण 2601 असे रुग्ण आढळून आले. आणि त्याहीपेक्षा भयानक गोष्ट म्हणजे काल जिल्ह्याभरामध्ये 44 मृत्यू झाले, ज्याच्यातले 29 मृत्यू हे पुणे महापालिकेच्या परिक्षेत्रात झाले आणि PCMCच्या परिक्षेत्रामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या परिक्षेत्रामध्ये 15 मृत्यू झाले. पुणे शहरातले मृत्यू जे आहेत केवळ त्यांनी 1000चा आकडा पार केला. 1005 इतके मृत्यू पुणे शहरामध्ये झाले. आणखी किती मृत्यू होणार हा प्रश्न आहे. याचं कारण अनेक वेगवेगळे आकडे जरी सांगितले जात असले तरी उद्दिष्ट जे आहे मृत्यू कमी करण्याचं ते कमी होतंय का? रुग्णसंख्या वाढते त्याच्या तुलनेमध्ये हा आकडा कमी दिसतोय किंवा 1 ते 1.5% मृत्यूचं प्रमाण आहे असं सांगितलं जातंय प्रशासनाकडून. मात्र प्रत्यक्षात मृत्यूची संख्या बघितल्यानंतर हे मृत्यू आणखी कमी करण्याची गरज आहे हे स्पष्ट होतं. 1000 हा आकडा अत्यंत मोठा आहे जो आता पुणे महापालिकेने मृत्यूंचा पार केलेला आहे.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे पुणेकरांनी पुन्हा एकदा पुणेकरांना सांगणं आहे की आवश्यक ती काळजी घ्या, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा आणि सगळे नियम पाळा.